वर्सेस मेंदडी. शेवटी खरसेचं पारड जड वाटायला लागलेलं आहे. मेंदडी वर्सेस खरसई. आणि चढे बहादर, लहान मूर्ती पण मूर्ती लहान का मूर्ती महान. आणि मला वाटते त्यांनी कमरेवरती घेतला खेळाडूला. खेळाडूची कीर्ती महान आणि कमरेवरती महान. पुन्हा एकदा चढाई बहादर मेंदडी या संघाकडून पाहायला मिळत आहे. आणि खरोखरच मेंदडीच्या या संघाला घाबरवून ठेवलेले असे अनिरुद्ध पैर सोमजामाता मंडळाचे उत्कृष्ट असे खेळाडू. मला वाटते मेंदडी या संघावरती दबदबा निर्माण करणारे खरसई हायस्कूलचे खेळाडू. सुंदर डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात गडी मारण्याचे प्रयत्न, परंतु अपयशी मेंदडी संघ ठरत आहे. प्रत्येक वेळोवेळी अपयशी. पुन्हा एकदा प्रत्युत्तर म्हणून त्यांना मेंदडी या संघाचे रायडर म्हणून मानले जाणारे उत्कृष्ट असे खेळाडू. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी मारण्याचे प्रयत्न यशाच्या दिशेने, परंतु प्रत्येक वेळोवेळोवेळी त्यांना अपयशच लाभत आहे. पुन्हा एकदा खरसई हायस्कूलचे नामांकित असे खेळाडू, कमी ताकदीचे, कमी जास्त उंचीचे, भरपूर बुद्धीचे, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात, पुन्हा खरं सुंदर अशी पकड मेंदडी या संघाकडून पाहायला मिळते. खरोखर अतोनात प्रयत्नाच्या अभावी त्यांना अपयश यायलाच पाहिजे. खरोखर खूप प्रयत्न केले होते परंतु अपयश. खरोखर सुंदर अशी पकड, अतोनात अशी पकड आणि त्यांचा एका हुकमी एका हुकमी एका त्यांनी उजवलेला आहे. त्या हुकमी एक्क्यावरती त्यांची मदार उजव्या कोपऱ्यात सुंदर खरोखर दोन मला वाटते गडी दोन गडी मारलेत. हुकमी एका मेंदडी या संघाकडून, एम एस मथळा या संघाकडून सुंदर. सुशील खोत कुठे असतील, त्यांनी व्यासपीठावरती आपल्या पप्पांची भेट घ्यायची. सुशील खोत, सुशील खोत, सुशील खोत ऋग्वेद ऑफिसला, ऋग्वेदच्या ऑफिसला, तिकडे ऋग्वेदच्या ऑफिसला गेलाय. हाय हाय. सुंदर. पुन्हा एकदा जीवन मांधारे एक नंबर जर्सीचे प्रदान केलेले, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात गडी मारण्याचे प्रयत्न आणि उत्कृष्ट चढाई चलाक बुद्धीचे जीवन मांधारे. दोन्ही भाऊ आपल्या कबड्डीच्या उत्कृष्ट जोरावरती आपलं नाव कमवत आहेत. जीवन मांधारे आणि विराज मांधारे खरोखर आपल्या या सोमजामाता मंडळाचे उत्कृष्ट असे खेळाडू मानले जातात.
जीवन मांधारे आणि विचार विनिमय निंदनीय संघाकडून खरोखरच आपल्याला जर विजय हासिल करायचा असेल तर आपल्याला खरोखरच अतोनात प्रयत्न करावे लागतील, कारण भरपूर गुणांची लीड ही आपल्याला बरोबरीत आणायची असेल. आणि त्यांचा हुकमी एक्का निंदनीय संघाकडून उत्कृष्ट खोलवर अशी चढाई पाहूया. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात गडी मारण्याचे प्रयत्न, परंतु न्यू उमरेश्वर खरसाई सुद्धा कमी नाही वाटत, कारण त्यांच्यामध्ये एक हुकमी एक्का समजामध्ये कडे म्हणत पाहूया एक सुंदर अशी पकड. हा खर खरोखरच सुंदर सुंदर अशी पकड सहा नंबर जर्सीचे आणि त्यांचा हुकमी एका उजावलेला आहे, तो म्हणजे अनिरुद्ध. पुन्हा एकदा आणि यापुढील होणारा सामना ग्राउंड नंबर एक वरील बेटकर सर, बेटकर सर आणि जरा थोडस कोऑपरेट करायचं आहे. यापुढील होणार जीवन मांधारे एकतर्फी पकड. आणि मला वाटते गुणलेखक जे सांगतील विजयी.